जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र ब्रह्मगिरी trambkeshwar ते श्री क्षेत्र pandharpur असं चाललेलं आहे आणि आजचा पालखी सोहळ्याचा 11वा दिवस आहे. तर 11व्या दिवशी आपण काल पण 10व्या दिवशी या रथाची सजावट पाहिली होती आणि आज पण पाहिलेली आहे. तर आजची थीम ही निवृत्ती रायावरती एकदम भव्य अक्षरात आपल्याला दिसून येते आणि आकर्षक अशी वेगवेगळ्या रंगीबेरंगी फुलांची आरास ही देखील आपल्या रथाला करण्यात आलेली आहे. आणि विश्वगुरूंचा हा पालखी सोहळा एकदम विश्वगुरु म्हणजे सगळ्यात मोठे संत, वारकरी संप्रदायातले पहिले संत म्हणून ओळखले जातात. तर त्यांच्या नावाला साजेसा असा रथ आणि त्याची सजावट या ग्रामस्थांकडून करण्यात आलेली आहे. तुमच्या गावचं नाव काय?
आडगाव शिवशंभो प्रतिष्ठान.
आडगाव शिवशंभो प्रतिष्ठान आडगाव जिल्हा तालुका जिल्हा दोन्ही नाशिक यांच्यातर्फे करण्यात आलेले आहे.
तालुका जिल्हा नाशिक.
आणि ग्रामस्थांकडून आपण आता बाईट घेणार आहोत त्यांची, की त्यांची याच्या मागं काय संकल्पना होती. नाव सांगा.
माझं नाव गोरक्ष लबडे. गेल्या 7 वर्षापासून आम्ही शिवशंभू प्रतिष्ठान परिवार आम्ही 7 वर्षापासून <clears throat> रथ सजावटचं काम करतो. आमचे आदर्श माननीय हबप वैकुंठवासी शिवाजीभाऊ पेखळे यांनी आम्हाला या रथ सजावटीसाठी प्रेरणा दिली आणि ती प्रेरणा आज आम्ही पुढे घेऊन जातोय आणि त्यांच्या आशीर्वादाने दरवर्षी आम्ही इथं येऊन रथ सजावटीचा लाभ घेतोय आणि हा आनंद खूप वेगळा असतो, हा शब्दात व्यक्त करता येणार नाही असा आनंद आहे. आणि ह्या वर्षाची आणि ह्या दिवसाची आम्ही वाट बघत असतो, हे वर्षभर वाट बघत असतो आम्ही आणि खूप असा मनाला भावनिक करणारा प्रसंग असतो हा.
वर्षभर.
आणि विठुरायाची आणि संत निवृत्तीनाथ पालखीची सजावट आमच्या हातून होती, यात खूप मोठा आम्हाला आनंद वाटतो आणि इथून पुढं पण आम्ही असंच काम आयुष्यभर करत राहू हेच सांगतो.
बर, धन्यवाद. त्यावेळेस आपण आता शिवाजीभाऊ पेखळेंचं नाव घेतलं, तर त्यावेळेस ते काय संकल्पना घेऊन तुमच्याकडे नक्की आले होते?
आमच्याकडे त्यांचा विषय असा होता की याच्या आधी सर्व नाथांच्या ज्या समाधी जातात तर प्रत्येक समाधीचे जे रथ असायचा, त्यांचे जे अश्व असायचे ते सजवायचे, सजवेल वगैरे असायचे. फक्त निवृत्तीनाथाची अशी होती की एकदा श्री क्षेत्र trambkeshwar ला एकदा ती सजवली की ती दुसऱ्या नंतर डायरेक्ट ती कुठं pandharpur लाच सजवत असायचे. तर मग शिवाजी भाऊ पेखळेंनी ही संकल्पना आमच्यासमोर मांडली. त्याच्यातील मग आम्ही जे 10 एक लोक होतो त्यांनी असं ठरवलं की आपण इथून पुढे, आमचा ही 7 वर्ष आहे की आम्ही इथून पुढे दरवर्षी ही सेवा घेऊ आणि आम्हाला हे बेलापूर हे गाव दिले, आम्ही दरवर्षाप्रमाणे बेलापूर या गावात रथ सजवायचं काम करतोय.
बरं, आणि याच्या अजून कोण बोलणार आहे? तुम्ही. नाव सांगा.
माझं नाव सूरज सदाशिव आबाळे. आम्ही राहणार आडगाव, नाशिक तालुका, जिल्हा नाशिक. तर ही जी संकल्पना आहे ही हबप वैकुंठवासी शिवाजीराव पेखळे यांच्या संकल्पनेतून ही तयार झालेली संकल्पना आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की जसं trambkeshwar ला रथ सजावटला जातो तसंच डायरेक्टली pandharpur ला होत होता, परंतु प्रत्येक ठिकाणी जसं जसं आसव आणि जसं जसं त्याचं स्थान होत जातं तर त्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाला तो मान सन्मान मिळावा. जसं आमच्या आडगावची जी पालखी नंबर क्रमांक 37 जो आहे त्याही त्या दिंडी क्रमांक 37ला पण आम्हाला मान सन्मान मिळावा. तर त्या पद्धतीने आम्ही तो बेलापूर या गावी माझ्या मते 8वा दिवस असतो, त्या 8व्या दिवशी इथे बेलापूरला आम्हाला 11वा दिवस असतो, सॉरी. तर त्या पद्धतीने आम्ही इथे रथ सजावट करत असतो. आता हा रथ सजावटीसाठी पण आम्ही या पद्धतीने अभ्यास करतो की प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं आकर्षण हे आपल्या सर्व भाविकांना झालं पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करत असतो असं.
बर, आणि याच्यासाठी साधारण किती खर्च अपेक्षित असतो या पूर्ण रथ?
आता आमचा खर्च आहे ना दरवर्षी वाढत जातोय. तर आम्ही ज्या वर्षी पहिल्यांदा घेतलं त्यावर्षी 11,000 पण सुरुवात केली, त्याच्यानंतर 21,000 वर गेला, त्याच्यानंतर 31,000 वर गेला, त्याच्यानंतर 35,000 वर गेला. दरवर्षी तो खर्च थोडा वाढत जातो, कारण आता यावर्षी मार्केटमध्ये फुलाची जशी आवक घटते किंवा वाढते त्यानुसार मग फुलांचे रेट वगैरे कमी जास्त होतोय, त्यानुसार ते रेट वाढतात.
नवीन नवीन फुलं पण येत राहतात
हो, नवीन फुलं येतात, नवीन नवीन पर काही नाव आहे. आता यावर्षी आम्ही नाव टाकलं ते नावाला पण खर्च वेगळा येतो, तर त्याला ते माणसं असतात, ते माणसं स्पेशल तेच काम करतात, मग त्यांचं ते तिकून बनवूनच आणावं लागतं, ते इथं जागेवर बनवत नाही, त्याच्यामुळे त्याचा पण खर्च आहे थोडा वेगळा वेगळाच लागत जातो.
बरं, तुमच्या शिवशंभो प्रतिष्ठान आडगावच्या माध्यमातून तुम्ही हे रथ सजावट पालखी ते करता, जे तुमच्या गावात अन्नदान सुद्धा होते दिंडीला, तर हे सोडून अजून काय तुम्ही गावात उपक्रम साजरे करता?
आमचे दरवर्षीप्रमाणे आमचे गणपती उत्सव असतो, त्याच्यानंतर आम्ही वृक्षारोपण करतो, त्याच्यानंतर आम्ही रक्तदानाचं नियोजन असतं आमचं. दरवर्षी छोटे छोटे आमचे कार्यक्रम चालू असतात. आणि त्याच्यानंतर आमचं कबड्डीचं हे शिवशक्ती हे कबड्डी स्पोर्ट म्हणून त्याच्यामध्ये आम्ही वर्षाला 2-3 टुर्नामेंट मोठे आयोजन करतो.
थोडक्यात सामाजिक क्षेत्राबरोबरच धार्मिक क्षेत्रात देखील या गावचा, या मंडळाचा सहभाग दिसून येतो आणि परमेश्वर भगवंत संत निवृत्तीनाथ महाराज यांच्याकडे कडून अशीच सेवा निरंतर करत राहू देत हीच भगवंताचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. विश्वगुरु संत निवृत्तीनाथ महाराज की जय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. महाराज की जय.
आज बेलापूर मुक्कामी सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा मुक्कामाला होता. आजच्या रथाची जी सुंदर सजावट श्री शिवशंभू प्रतिष्ठान आडगाव यांनी श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणावर आपली सेवा रुजू केली, त्याबद्दल रथ सजावट समिती, निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान तसेच निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा समाजाच्या वतीने त्यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे.
एक कोणा कोणाला टाकायचे 5 दरवर्षीचे वेगळे वेगळे धरावा करू आपले.
अजून कोण आहे?
ए मंगेशराव, मंगेशराव घ्या ना.
पावसाळ्यात अजून एक टाका. नारळ, नारळ जसं भाऊ.
हात लावा सर्वांनी, सर्वांनी हात लावा.
आहे आहे आहे, तुम्ही घ्या. अरे आहे रे, आहे रे, आहे, मी आहे, मी आहे.
वेगवेगळे करा.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु श्री निवृत्तीनाथ महाराज की जय. अशीच सेवा यापुढे आपण श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी रुजू कराल ही त्यांच्या चरणी प्रार्थना. पुढच्या वर्षासाठी तुम्हाला हे श्रीफळ.
पुढच्या वर्षीचं नारळ बरं का, परत सांगणार नाही या तिथीला.
हॅलो, डायरेक्ट 4K videos काढलाय.
मोबाईल दिला ना शरद का? शरद मोबाईल दिला ना, मोबाईल दिला ना. शरद मोबाईल कोणाकडे? घे ना फोटो काढ ना. उभे करा.
यांचं होतं, थांबा ना, एक मिनिट झालं यांचं लगेच.
झालं का? झालं का?